तुमच्या कामात प्राविण्य मिळवा. एका मूर्तिकाराची कथा. एका गावात एक कुशल मूर्तिकार राहत होता. तो अतिशय सुंदर मूर्ती घडवत असे आणि त्याच विक्रीतून आपली उपजीविका करत असे. त्याचा दहा बारा वर्षाचा मुलगाही लहानपणापासूनच त्याच्यासोबत मूर्ती बनवायला शिकला होता. इतक्या लहान वयात सुद्धा तो अतिशय देखण्या मूर्ती घडवत असे. त्याचे वडील त्याच्या कामावर आनंदी असायचे, पण तरीही ते त्याच्या मूर्तीत काहीतरी चुका शोधायचे आणि त्याला सुधारण्यास सांगायचे. मुलगा मात्र कधीही नाराज होत नसे. उलट वडिलांच्या सूचना लक्षात ठेवून पुढच्या वेळी त्याहीपेक्षा चांगली मूर्ती बनवत असे. हळूहळू त्याच्या मूर्ती वडिलांच्या मूर्तीपेक्षा अधिक सुंदर बनू लागल्या. त्याच्या कलाकृतींना अधिक मागणी येऊ लागली आणि अधिक किंमतही मिळू लागली. मात्र त्याच्या वडिलांच्या मूर्ती पूर्वीप्रमाणेच विकल्या जात होत्या. काळ पुढे सरकला. मुलगा मोठा झाला आणि आता तो आपल्या वडिलांपेक्षा जास्त कमवू लागला. पण तरीही वडील त्याच्या मूर्तीत चुका काढतच राहिले. हे पाहून मुलगा त्रासला. एके दिवशी तो रागाने म्हणाला, बाबा, तुम्ही माझ्या मूर्तीत चुका शोधत असता, पण तुम्हाला माहिती आहे का, माझ्या मूर्ती तुमच्या मूर्तीपेक्षा अधिक महाग विकल्या जातात. म्हणजेच मी आता तुमच्यापेक्षा मोठा कलाकार झालो आहे. मला तुमच्या सल्ल्याची आता गरज नाही, कारण माझ्या मूर्ती पूर्णतः परिपूर्ण आहेत. त्याच्या या बोलण्याने वडील काही न बोलता शांत राहिले. त्यानंतर त्यांनी त्याला सल्ले देणे थांबवलं. काही दिवस मुलगा आनंदाने काम करत राहिला, पण नंतर त्याने लक्षात घेतले की लोक त्याच्या मूर्तींची आधी इतकी प्रशंसा करत नाहीत. अगदी त्याच्या मूर्तींची किंमतही कमी होऊ लागली. त्याला काहीच कळेना. आपल्या मूर्तींमध्ये काही कमतरता वाटत नव्हती, मग त्याच्या कलाकृतींना मागणी कमी का होऊ लागली? याचा विचार करत तो आपल्या वडिलांकडे गेला आणि त्यांना आपली समस्या सांगितली. वडिलांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि हसत म्हणाले, मला माहीत होतं की एक दिवस हे घडणारच. मुलगा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, तुम्हाला आधीच माहीत होतं, मग तुम्ही मला हे सांगितलं का नाही? वडील हसले आणि म्हणाले, कारण त्यावेळी तू ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतास. मी तुझ्या मूर्तीत चुका शोधत असे, कारण जो स्वतः एखादी गोष्ट बनवतो त्याला त्याच्या कामात चुकाच दिसत नाहीत. आपण आपले काम उत्तम समजतो, पण दुसऱ्याच्या नजरेने त्या चुकांवर प्रकाश पडतो. मी तुला चुका दाखवत होतो, कारण त्यामुळे तू कधीही समाधान पावला नाहीस आणि अधिक चांगले काम करण्याचा प्रयत्न करत राहिलास. त्यामुळे तुझ्या मूर्तीची गुणवत्ता आणि किंमत वाढत गेली. पण जसं जसं तू स्वतःच्या कामाने समाधानी होत गेलास आणि परिपूर्णतेच्या भ्रमात पडलास, तसतसे तुझ्या प्रगतीला खीळ बसली. लोक अधिक सुंदर मूर्तींची अपेक्षा करत होते, पण तू ती पूर्ण करू शकला नाहीस. म्हणूनच तुझ्या मूर्तींचे मूल्य कमी झाले.
हे ऐकून मुलगा विचारात पडला आणि म्हणाला, बाबा, मग आता मी काय करावं? वडील प्रेमाने म्हणाले, बेटा, स्वतःच्या कामाबाबत कधीही संपूर्ण समाधानी होऊ नकोस. अपूर्णता स्वीकार आणि स्वतःत सुधारणा करत राहा. प्रत्येक चुका एक संधी असते, फक्त त्यात सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला शिक. जर कोणी तुझ्या कामावर टीका करत असेल तर ते तुझ्यासाठी सुधारण्याची संधी आहे. म्हणून शिकत राहा, चुकत राहा आणि सुधारत राहा. ही शिकवण ऐकून मुलगा पुन्हा नव्या ऊर्जेने काम करू लागला आणि पुन्हा एकदा त्याच्या मूर्तींची मागणी वाढू लागली. तर मित्रांनो, या कथेतून आपण हे शिकलो की कधीही आपल्या कामावर पूर्ण समाधान मानू नये. टीका ही सुधारण्याची संधी असते. शिकत राहणं, चुकत राहणं आणि स्वतःला सुधारत राहणं हेच यशाचं खरं रहस्य आहे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल. असेच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसोबत. धन्यवाद.